त्यांची नियतच साफ नाही, अतिशय खोटारडी व्यक्ती आहे. ह्यांना आता कुत्रं विचारत नाही रामदास कदमांना. रामदास कदम हा संपलेला माणूस आहे. ते कधी काय बोलतात, काय करतात ह्याचा नेम नसतो. रामदास कदमांनीच शिवसेना संपवली रत्नागिरीची, ह्याच्या म्हणजे याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत. सन्माननीय गीते साहेब इतके वर्ष खासदार राहिले, त्यांना पाडलं कोणी? संजय कदम कोणाचे माणूस? सूर्यकांत दळवींचा मतदारसंघ, तिथे रामदास कदमांचा काही संबंध नाही, काडीचा मुलाचा काही संबंध नाही. मग तिकडे तुम्ही तिकीट मागून एका सच्च्या शिवसैनिकाला संपवलं, सूर्यकांत दळवींना घरी बसवलं, त्यांना आजारी पाडलं. अनिल परबांना का त्यांना संपवायचं आहे? कारण का अनिल परब आता तिकडे पालकमंत्री आहेत. ह्यांना आता कुत्रं विचारत नाही रामदास कदमांना. म्हणून कुठेतरी आता शिवसेनेमध्ये आम्ही संपलो, शिवसेनेमध्ये यांचा आता तालुका अध्यक्ष पण ऐकत नाही. ही परिस्थिती रामदास कदमांची ना घरका ना घाटका ही स्वतःहून करून घेतलेली आहे. त्यांची नियतच साफ नाही, अतिशय खोटारडी व्यक्ती आहे. आमच्याबरोबर शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये येणार होते, यादीमध्ये पहिलं नाव रामदास कदमांचं आणि फक्त उद्धव ठाकरेंनी तेव्हा विरोधी पक्ष नेतापद दिलं म्हणून गाडी वळवली आणि तिकडे गेली. ते हे रामदास कदम. नियती कोणाला सोडत नाही हो.